Pacific Shikshan या यूट्यूब चॅनल अंतर्गत प्रशांत चाटसे सरांच्या चॅनलला आपण भेट दिलीत त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आज मुलांना मराठी वाचनामध्ये जी अडचण येत आहे त्या अडचणीला सोडवण्यासाठी आपण जिथे मुलं अडखळतात ती म्हणजेच जोडशब्द आणि या जोडशब्दाचं वाचन आपण आज करणार आहोत. त्यामध्ये काही मुलांनी वारंवार याचा जर सराव केला तर त्यांना जोडशब्द वाचता येतील. सर्व मुलांनी लक्ष द्या. आपण काही जोडशब्दाचा सराव करूयात. माझ्या पाठीमागे तुम्ही म्हणायचे महत्त्वाचे.
महत्वाचे.
आता यामध्ये जोड अक्षर आहे बघा त्व. दुसरा म्हणून.
म्हणून.
यामध्ये जोड अक्षर कोणतं आहे? म. चर्मकार.
चर्मकार.
यामध्ये जोडाक्षर आहे म. त्यामुळे.
त्यामुळे.
त्यामध्ये जोडाक्षर आहे त्य. तक्रार.
तक्रार.
यामध्ये जोडाक्षर आहे क्र. ज्यांनी.
ज्यांनी.
आता जला य जोडला आणि त्या ठिकाणी एक काना दिल्यानंतर त्याच्यावर अनुस्वार दिला, त्यामुळे तो शब्द जला य जोडल्यामुळे काय झालं? ज्या. श्रीकृष्ण.
श्रीकृष्ण.
यामध्ये श्री, कृ आणि श्न हे तिन्ही सुद्धा जोड शब्द आहेत, परंतु आपण एकच जोड शब्द घेतला आहे, तो आहे श्री. निष्ठा.
निष्ठा.
यामध्ये जोडाक्षर आहे बघा ष्टा. महाराष्ट्र.
महाराष्ट्र.
हिच्यामध्ये जोडाक्षर आहे स्ट्र. काव्य.
काव्य.
यामध्ये जोडाक्षर आहे व्य. चंद्र.
चंद्र.
यामध्ये जोडाक्षर आहे द्र. चर्चा.
चर्चा.
यामध्ये जोडाक्षर आहे चा, त्याला रफार आहे र, तर चाला र चा. लग्न.
लग्न.
यामध्ये ग ला न जोडलेला आहे, तर यातला ग्न असा उच्चार होतो. म्हणा लग्न.
लग्न.
शृंगार.
शृंगार.
शृंगारमध्ये शृ आणि त्यावर एक अनुस्वार आहे शृंग, हा एक जोड शब्द आहे. सौंदर्य.
सौंदर्य.
यामध्ये यला रफार आहे, अर्थात रचा उच्चार आहे, तर य हा शब्द हा जोड शब्द आहे. आपण याच जोड शब्दाच्या आधारे काही वाक्याची रचना केलेली आहे, ते वाक्य आपण आता वाचूयात. तुम्ही माझ्या मागं ते वाक्य म्हणायचे आहेत. मला महत्त्वाचे काम आहे.
मला महत्वाचे काम आहे.
यातील जोड शब्द आहे महत्त्वाचे.
म्हणून शेवगा मला आवडतो.
म्हणून शेवगा मला आवडतो.
चर्मकार संघटनेचे अधिवेशन सांगली येथे पार पडले.
चर्मकार संघटनेचे अधिवेशन सांगली येथे पार पडले.
त्यामुळे शेवगा बहरून दिसतो.
त्यामुळे शेवगा बहरून दिसतो.
त्यांनी पोलिसांकडे तशी तक्रार दाखल केली.
त्यांनी पोलिसांकडे तशी तक्रार दाखल केली.
ज्यांनी तो सोहळा पाहिला ते सर्व अवाक झाले.
ज्यांनी तो सोहळा पाहिला ते सर्व अवाक झाले.
श्रीकृष्णाने कंस मामाचा वध केला.
श्रीकृष्णाने कंस मामाचा वध केला.
झाडे, पक्षी, प्राणी आपल्याशी निष्ठेने वागतात.
झाडे, पक्षी, प्राणी आपल्याशी निष्ठेने वागतात.
मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे.
मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे.
महाभारत हे एक महाकाव्य आहे.
महाभारत हे महाकाव्य आहे.
चंद्र आकाशात रात्री चमकताना दिसतो.
चंद्र आकाशात रात्री चमकताना दिसतो.
जिकडे तिकडे एकच चर्चा सुरू झाली.
जिकडे तिकडे एकच चर्चा सुरू झाली.
लग्न समारंभ आयोजित करण्यात आला आहे.
लग्न समारंभ आयोजित करण्यात आला आहे.
साज व शृंगार करून सर्जा उभा होता.
साज व शृंगार करून सर्जा उभा होता.
सौंदर्य ही निसर्गाची किमया आहे.
सौंदर्य ही निसर्गाची किमया आहे.
ज्ञानाचा अथांग महासागर Pacific Shikshan या यूट्यूब चॅनलला आपण भेट दिली त्याबद्दल धन्यवाद. सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवरील Pacific Shikshan या माझ्या चॅनलला सर्वांनी भेट द्या. धन्यवाद.